नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे दुधापासून रेसिपी. एक ग्लास दूध आहे, त्याच्यापासून रेसिपी बनवायची आहे. काय काय पदार्थ लागणार आहे? दसरा स्पेशल म्हणजे मिठाई. आपल्याला दुकानात जायला नको, घरच्या घरी अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल इतकी भारी रेसिपी होते आणि दिसायलाही सुंदर, खायलाही तेवढीच सुंदर होते. आपल्याला तांदळापासून बनवायची आहे. हे तांदूळ आहे इंद्रायणी. खूप सुगंध सुटतो ह्या इंद्रायणीच्या तांदळात. जरी भात तुम्ही घालत असला तरीसुद्धा शिजताना सुंदर असा सुवास सुटतो. त्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे मिठाई. एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत इंद्रायणी आणि पॅन ठेवला आहे लोखंडाचा. तुपाचा जास्त वापर न करता एक चमचा तुपामध्ये आपली ही रेसिपी होणार आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल काय पदार्थ बनलाय तो. आता निसून टिपून छान असे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत आणि ते आपल्याला भाजायचे आहेत. भाजायचे कसे? गव्हाळ गव्हाळ म्हणजे थोडा रंग पिंकिश आला पाहिजे, याप्रमाणे भाजायचे आहे. मोठा गॅसवर भाजायचे नाही, स्लो गॅसवर भाजायचे, म्हणजे छान पोहे जसे फुलतात असे फुलतात ते तांदूळ आणि आपले तांदळाचे दाणेसुद्धा छान मोठे होतात फुलल्यानंतर. हलवत राहायचं आहे आणि स्लो गॅसवर करत आहे. आता थोडाफार बदललेला आहे कलर, अजून थोडा वेळ लागेल आपल्याला तांदळाला भाजायला. एकदा तांदूळ भाजले का ह्या रेसिपीला अजिबात वेळ लागत नाही, 5 मिनिटात होते. फक्त तांदूळ भाजण्याची मेहनत आहे, बाकी काहीही ह्याच्यात मेहनत नाही आहे. व्यवस्थित तांदूळ भाजले का ही रेसिपी अप्रतिम एक नंबरच होणार, अजिबात बिघडणार नाही अशी रेसिपी होणार आहे. आता तांदूळ आपले भाजून झालेच आहेत पहा, थोडेफार असे कलरही त्याला छान आलेला आहे. तुम्हाला दाखवणार आहे कलर कोणत्या टाईपमध्ये पाहिजे आपल्या तांदळाला. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी ही मिठाई जर आवडत असली तर नक्कीच करून पहा. दसरा स्पेशल, दुकानात जायची गरजसुद्धा लागणार नाही. आदल्या दिवशी बनवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जरी नैवेद्य दाखवला तरीसुद्धा ही तेवढीच भारी बनणार आहे. हे पहा, असे आपले तांदूळ झाले पाहिजेत, कलर थोडासा गव्हाळ गव्हाळ आणि तांदूळ आपला फुललाही छान आहे तुपामध्ये.
आता काय करायचं आहे पुढे पाहू. झालेले आपले तांदूळ भाजून ते बाजूला ठेवून द्यायचे थंड व्हायला. तांदूळ थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचे आहेत बारीक. त्याआधी काय करायचं आहे पाहू. पॅन ठेवायचा आहे परत तोच तांदूळ काढून आणि त्याच्यामध्ये आपल्याला बदाम 10-12 बदाम असे घ्यायचे आहेत, ते घोळून घ्यायचे आहेत तुपामध्ये. फक्त पॅन आहे त्याच्यातच भाजायचे आहेत तुपाचा. आपल्याला एक चमच्यापेक्षा जास्त तुपाचा वापर करायचा नाही मैत्रिणींनो ह्याच्यामध्ये. आता आपण खोबरं घेतलेलं आहे किसून, ते सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता आपले थंड झालेले आहेत तांदूळ, मिक्सरच्या भांड्यात अगदी बारीक वाटून घ्यायचे आहेत. बारीक वाटल्यानंतर पुढची प्रोसिजर करायची आहे आपल्याला. अजिबात वेळ न लागता ही रेसिपी होते. झालेले आहे वाटून पहा आपले तांदूळ थोडेसे असे रवाळ राहिले तरी चालेल रव्यासारखे, पण जेवढं बारीक होईल तेवढं चांगलं आहे. त्या रेसिपीचं टेक्स्चर चांगलं येतं बारीक वाटून घेतलं का. आणि तांदूळ भाजल्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. हे पहा, आता आपलं खोबरं आणि बदाम, तुम्ही आणखीनही काही ड्रायफ्रूट्स घालू शकता, काजू, आपलं हे बेदाणे वगैरे असं काही काही असेल ते सुद्धा ह्या रेसिपीमध्ये घालू शकता. आता हे सुद्धा आपल्याला वाटून घेतलेलं मी खोबरं आणि काजू ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. खोबऱ्याने आणि बदामाने त्याचा छान खायला सुगंध पण येतो आणि खायलाही भारी लागतं त्याचं टेस्ट खोबऱ्याची आणि बदामाची. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे ताटामध्ये एकत्र. आता पहा, आपल्याला परत लोखंडाचाच पॅन ठेवायचा आहे आणि एक ग्लास दूध घालायचं आहे. पहा, पूर्ण एक ग्लास पुरेसा आहे, अजिबात पाणी किंवा दुसरं दूध वगैरे काहीही घालायचं नाही. आणि एक वाटी आपल्याला साखर घालायची आहे. जेवढं तांदूळ असेल त्याच्यापेक्षा थोडीशी कमी अशी साखर घालायची आहे वाटीभर. आणि हे एक वाटी तांदळाचंच प्रमाण आहे, एक ग्लास दूध आणि एक वाटी तांदूळ. आता साखर वगैरे काही विरघळत बसायचं नाही आहे, फक्त एक उकळी आली का त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर आणि सुंठ पावडर वाटून घेतलेली आहे मी, ती आता घालून घेऊ त्याच्यामध्ये. थोडीशी उकळी आलेलीच आहे पहा आपल्या दुधाला, छानशी गरम होतंय थोडं, उकळत बसायचं नाही, फक्त गरम व्हायला पाहिजे दूध. थोडं हलवलं का साखरही विरघळते. हे पहा उकळी आलेली आहे आता आणि त्याच्यात वेलची पावडर आणि सुंठ पावडर घालून घेतलेली आहे. आता मी थोडासा खायचा कलर घालणार आहे, तुम्हाला नाही घातला तरी चालेल, फक्त कलर थोडासा व्हाईट येईल आणि कलर घातला तर आपल्या रेसिपीला छान कलर येतो वेगळा जरा. तुम्ही लाल घालू शकता, हिरवा घालू शकता, कोणत्याही कलरची बर्फी तुम्ही करू शकता. ही पहा आता आपलं हे मिक्स केलेलं मिश्रण घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ही बर्फी आहे एक ग्लास दुधापासून बनवलेली, नक्कीच करून पहा. आता हलवत राहायचे, अजिबात गुठळ्या होत नाही त्याच्यामध्ये, सारखं हलवत राहायचं आहे म्हणजे गुठळ्या होत नाही, सगळं पिठाच्या गुठळ्या मोडल्या जातात. तुम्हाला वाटत असेल पातळ दिसते हे, पण अजिबात पातळ राहणार नाही, अगदी घट्ट होणार बर्फीसारखं ते. हे पहा आळायला लागलं आहे त्याच्यामध्ये आणि दुधाचा इतका सुगंध त्याच्यामध्ये छान येतो आपल्या तांदळाचा, त्याच्यामध्ये इंद्रायणी तांदळाचा. बर्फी खातानीच वेगळीच वाटते, नुसतं तोंडात टाकली तरीसुद्धा विरघळणारी अशी बर्फी होते. नक्की करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना सुद्धा ही बर्फी तेवढीच आवडेल. आणि कमी खर्चामध्ये महागड्या दुकानामध्ये आपण मिठाई घ्यायला जातो तर ते माव्याची किंवा कशाची असते मैद्याची, त्याच्यापेक्षा घरच्या घरी आपल्या स्वच्छ घरामध्ये तांदूळ वगैरे स्वच्छ करून घेतलेले अशी बर्फी जर बनवली हेल्दी तर मुलांनाही खाऊ घालायला तेवढीच चांगली आहे आणि म्हाताऱ्यांना तर तोंडात घातल्या घातल्याच विरघळणारी ही बर्फी होणार आहे. नैवेद्यासाठी करा किंवा तुम्ही कधीही असं कुठे गेलात तर करूनसुद्धा घेऊन जाऊ शकता ही बर्फी.
2 दिवस टिकणारी आहे, कारण आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे 2 दिवस 3 दिवस कितीही दिवस ही टिकू शकणार आहे. आता थोडं झाकण घालून घ्यायचं आणि वाफ काढायची. हे पहा, अगदी मोकळं सटसटीत आपला तांदळाचा रवा किंवा पीठ झालेला आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप सगळीकडे लावून घ्यायचं आणि आपलं मिश्रण त्याच्यात ओतून घ्यायचं आहे. अजिबात आपल्या पॅनला चिटकलेलं नाही का काही नाही असं मिश्रण आहे हे. आणि छान थापून घ्यायचं आहे हाताने. वाटीनी थापलं तरी चालेल जर तुमचा हात भाजेत असला तर. आम्हाला तर काय आता सवय झाली, जेवण करता करता हात भाजतात, काय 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 होतंय आम्हाला काही फरक पडत नाही. 40 वर्षापासून जेवण बनवते मैत्रिणी. पहा, तुम्हाला आवडला तर असा व्हिडिओ नक्की करून पहा आणि व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा सांगा. एक लाईक जरूर करा, कमेंट करा आणि ही बर्फी नक्कीच करून पहा. अगदी भन्नाट रेसिपी आहे, घरच्या घरी स्वस्त आणि मस्त. फक्त एक ग्लास दूध, तांदूळ तर आपल्या घरी असतातच. मावा चांगला येत नाही आता बाहेर मिठायांच्या दुकानामध्ये. वरून आपण थोडंसं किसलेलं खोबरंही घातलेलं आहे, ते सुद्धा थापून वड्या पाडून घेतलेलं आहे. व्हिडिओ स्किप झालाय माझा वड्या पाडताना. हे पहा, वड्या पाडायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही, इतकी मऊ लुसलुशीत झालेली आहे. आता वड्या पाडून घेतलेल्या आहेत, काढूनही दाखवते तुम्हाला कशा झाल्यात त्या. त्यापूर्वी आधी मी बदामाचे काप लावते वरून. सुंदर दिसतात दिसायला, जसे काय बाहेरूनच आपण मिठाई आणलेली आहे. जर तुम्ही बॉक्समध्ये ठेवली तर कोणाला कळणार सुद्धा नाही ही घरात बनवलेली मिठाई आहे, इतकी भारी दिसते दिसायला सुंदर अशी. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आपलं घरचं चॅनल आहे हे समजून मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता का ही बर्फी तुम्हाला कशी वाटली. दुकानात जायला नको, आदल्या दिवशी करून ठेवा. दसऱ्या स्पेशल आहे म्हणून ही बर्फी तुम्हाला आज दाखवले आदल्या दिवशी. नक्कीच करा, घरातल्यांना तर आवडेलच, पण बाहेरचे पाहुणे आले त्यांनासुद्धा तेवढीच आवडेल. हे पहा, आपले वडीसुद्धा सुंदर निघते, काहीही असं खाली लागत नाही किंवा मी तोडूनही दाखवते तुम्हाला, पहा, हे पहा, वा किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे त्याचं. पाहताच करून पाहाल ही रेसिपी. कमी खर्चाची आहे, एक वाटी तांदळापासून. व्हिडिओ मैत्रिणी कुठून पाहता ते सुद्धा कळवा मला, म्हणजे मला समजत जाईल तुम्हाला माझे व्हिडिओ किती आवडत आहेत ते. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन काहीतरी वेगळ्या रेसिपीमध्ये. त्यापूर्वी ही वडी छान एन्जॉय करा आणि कमी खर्चामध्ये घरच्या घरी शुद्धता भारी अशातली आपली बर्फी झालेली आहे. खायला तर एवढी सुंदर लागते, तोंडात टाकताच विरघळते आणि दिसायला तर भारीच झालेली आहे. बाय मैत्रिणींनो.